Mumbai त लहान मुलांच्या अपहरणाच्या घटना काही केल्या थांबताना दिसत नाहीयेत. आता हा व्हिडिओ एकदा पूर्ण पहा.
ये कौन सा जगह है? ये स्पॉट किधर का है?
सत्रह बीस उनतालीस।
Spot spot
हाँ हाँ हाँ, नज़दीक ले जाओ, हाँ और नज़दीक, हाँ ये
मैडम को बोलो ना, ये नंबर आ सकता है ना इसमें सिस्टम में.
ये आएगा, ये आ जाएगा.
तो वही तो बोला, बुला लो. ये क्लियर दिख रहे हैं,
आ रही है, आ रही है, बोला, बोल दिया, बोल दिया, आ रही है.
क्लियर आ जाएगा अभी.
Mumbai तील वांद्रे रेल्वे स्थानकातील हे C C T V footage आहे. या फुटेजमध्ये एका महिलेच्या हातात दिसत असणारी चिमुकली त्या महिलेची नाही. महिलेचं नाव आहे प्रीती उर्फ पायल लक्ष्मण सिंग. ती मूळची उत्तर प्रदेशची आहे. पायलनं चर्चगेट भागातून एक वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण केलं. चिमुकल्या मुलीची आई चर्चगेट भागात फुल विक्रीचा व्यवसाय करते. पायलनं चिमुकलीचं अपहरण करून लोकलनं वांद्रे रेल्वे स्थानक गाठलं. तिथून ती पुढे मध्य प्रदेशला गेल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलं. पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली आणि मध्य प्रदेश गाठलं. पण आरोपी महिला मध्य प्रदेशातून Jaipur ला गेल्याचं कळलं. मग पोलीस पथकानं Jaipur गाठून आठवडाभर तिथंच मुक्काम ठोकला आणि शोध घेतला. अखेर पोलिसांना यश आलं. एका स्थानिक खबऱ्याकडून एक महिला एका मुलीसह ए टी एममध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. मुलीचा फोटो मागवून पोलिसांनी खात्री केली आणि सापळा रचून आरोपी पायल हिला ताब्यात घेतलं. पोलिसांनी चिमुकलीला Mumbai त आणलं आणि आईकडे सोपवलं. कुटुंबियांनीही सुटकेचा निश्वास सोडला आणि पोलिसांचे आभार मानले. तपासात पायल हिला मूल नसल्यानं तिनं बाळाची चोरी केल्याची माहिती समोर आली आहे. ती मूळची उत्तर प्रदेशची असून तिचं सासर Jaipur चं आहे. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे चिमुकलीचा शोध लागला खरा, पण लहान मुलांच्या अपहरणाच्या घटना Mumbai सारख्या शहरात वारंवार घडतायत आणि त्या रोखण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिलंय, हेही तितकंच खरं.